Paramshanti. आपलं स्वागत आहे. ही एक अंतर्मुख यात्रा आहे, आपल्या आत्म्याचा अनंत स्मृतीचा प्रवास, जिथे Paramshanti आधीच आहे, अस्पर्श, स्थिर आणि शाश्वत. आत्म्याची स्मृती म्हणजे पूर्वीच्या जन्माची किंवा दूरच्या एखाद्या घटनेची आठवण नाही. ती एक सौम्य आठवण आहे की तुम्ही खरोखर कोण आहात, नावाच्या पलीकडे, शरीराच्या पलीकडे, भूमिका पार करून. प्रकाशस्वरूपी एक अस्तित्व, शांततेचं एक रूप. जेव्हा तुम्ही तुमच्या आत्म्याला आठवता तेव्हा तुम्ही तुमचा सत्य अनुभवता. दररोजच्या जीवनाच्या गर्दीत आपण विसरतो. आपण स्वतःला त्या गोंधळात अडकलेलं समजायला लागतो. राग, भीती आणि ओळख. पण हे फक्त थर आहेत, खरी मुळे नाहीत. आत्मा शांत आहे, आत्मा स्थिर आहे, आत्मा शांतीचं स्मरण करतो. मौनात बसा, श्वास घ्या, म्हणा, मी शांतीचं स्मरण करतो. त्या शांततेत मला माझं खरं अस्तित्व जाणवतं. ती शांती कारणांशिवाय आहे, निरपेक्ष, नित्य आणि अंतर्मुख. विचारांमधून नाही तर अस्तित्वातून. तुम्ही शांती निर्माण करत नाही, तुम्ही ती उघड करता. आणि जे उमटतं ती सामान्य शांती नसते, ती समजुतीच्या पलीकडची शांती असते. Paramshanti. अशी शांती ज्याला कारण लागत नाही, कोणतीही अट लागत नाही, ती फक्त अस्तित्वात असते. हे तुमच्या आत्म्याचं मूळ स्वरूप आहे. हे तुमचं खरं घर आहे. दररोज केवळ काही क्षण तुमच्या आत्म्याला आठवण्यासाठी, आतल्या शांततेकडे परतण्यासाठी. सरावाने तुम्ही त्या शांततेतून जगता, त्या शांततेतून बोलता आणि त्या शांततेतून सेवा करता. तुम्हीच शांती आहात आणि Paramshanti हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. स्मरण ठेवा आणि परत या. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो, बोलो Paramshanti मिल जाएगी। बेहद की Paramshanti सोचो, बोलो Paramshanti मिल जाएगी।